तिजगाव येथील आदिवासी आश्रम शाळेमध्ये नव्वद पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना सकाळी दुधातून विषबाधा झाल्यानं वैद्यकीय उपचारासाठी तातडीने प्राथमिक आरोग्य केंद्र वेरूळ आणि ग्रामीण रुग्णालय खुलताबाद येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलाय तिसगाव तालुका खुलताबाद येथील आदिवासी आश्रम शाळेत विद्यार्थी हे निवासी शिक्षण घेत असतात या ठिकाणी विद्यार्थ्यांना निवासासह भोजन आणि शिक्षण अशा सुविधा शासनाच्या वतीने देण्यात येतात या ठिकाणी अनुसूचित जमाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांची संख्या तीनशे सतरा असून आज दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी सकाळी आठ वाजता विद्यार्थ्यांना आश्रमशाळा प्रशासनाच्या वतीने उपलब्ध झालेले दूध देण्यात आले होते हे दूध पिताच विद्यार्थ्यांना मळमळ उलट्या जुलाबियासारख्या त्रास जाणवू लागल्यानं काही विद्यार्थ्यांची तब्येत बिघडली होती संबंधित आदिवासी शाळा प्रशासनाने तातडीने शहाण्णव विद्यार्थ्यांना ग्रामीण रुग्णालय खुलताबाद आणि प्राथमिक आरोग्य केंद्र वेरूळ येथे वैद्यकीय उपचारासाठी आणण्यात आलं या ठिकाणी विद्यार्थ्यांना आल्यावर सलाईन देण्यात आली तसेच औषधोपचार सुरू आहेत नक्कीच वेरुळ धक्कादायक प्रकार समोर आला आहे काही शाळकरी मुलांना झाल्याचं जात आहे ग्रामीण घाटीतील दिपाली मॅडम हे आपल्यासोबत आहे पण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की कशा प्रकारे लहान मुलांना आणि शाळकरी मुलांना दुधात्म विश्वास झाली मॅडम नमस्कार आज सकाळी दहा वाजता शाळकरी मुलांना दुधात्म विश्वास झाला असं आहे जाते यावर तुमची पहिली प्रतिक्रिया आम्ही ट्रीटमेंट पण दिली आता सर्व स्टेबल आहे त्यांना दुधातून मी बरं झाली असं कळलं आता आम्ही सॅम्पल पण पाठवले अजून कळेल की दुधातूनच झाले की अजून काही रिझल्ट आहे नक्कीच त्यांची प्रकृती ठीक आहे पण किती विद्यार्थी नेमकं किती विद्यार्थ्यांचा यात समावेश आहे एकोणसत्तर विद्यार्थी आहेत सगळे आणि बरेच आता स्टेबल आहे अजून पुढे कुठे त्यांना पुढे पाठवायची गरज नाही पडली ते इथेच आमच्याकडे स्टेबल आमच्या ट्रीटमेंट काय नाव नव्हतं तुझं कोणत्या शाळेत शिकते तू आश्रम शाळा काय झालं तुला पोट दुखत होत कशामुळे दुखत होत सकाळी किती वाजता घेतलं होत आठ वाजता नंतर काय मळमळ उलट्या सुरू झाल्या का, का। नाव काय बेटा तुझं निकिता कुठे शिकती बेटा तू शाळेचं नाव काय झालं तुला पोट दुखत कशाने मी सतीश देवेंद्र लोखंडे आम आदमी पार्टीचा प्रदेश युवा संघटन मंत्री मित्रांनो आज रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तिसगाव येथील आश्रम शाळेमध्ये जवळपास शहाण्णवच्या वर मुलांना दुधातून विषबाधा झाल्याचा प्रकार घडलेला आहे आणि या ठिकाणी आदिवासी समाजातील गरीब आणि गरीब मुलं शिक्षण घेतात काहीतरी उज्ज्वल भविष्याच्या आशेने त्यांचे पालक या ठिकाणी टाकतात आणि या ठिकाणी जर अशा प्रकारचा निकृष्ट दर्जाचा पोषण आहार मिळत असेल आणि विद्यार्थ्यांचं आरोग्य आणि आयुष्य जर धोक्यात येत असेल तर हे सरकार काय झोपा काढत आहे का की फक्त आयाराम गायारामची भरती करण्यात मजगूल झालेलं गेंड्याची कातडी घातलेलं हे सरकार यांना जाग कधी येणार ह्या गरीब विद्यार्थ्यांना थोडीतरी त्या सरकारला लाज असेल तर या विद्यार्थ्यांवर आज रोजी झालेल्या या वीजबाधे प्रकाराची ते त्वरित विभागीय आय। आयुक्तामार्फत चौकशी करण्यात यावी अशी आमची आम आदमी पक्षाच्या वतीने मागणी आहे आणि जर चौकशी झाली नाही तर आम आदमी पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडू असा संबंधित प्रशासनास आमचा कारवाईचा इशारा आहे धन्यवाद विलास कटार आहे सर आपण कोणत्या शाळेतले आहात शासकीय माध्यमिक आश्रम शाळा गाव सर काय झालं होतं आपल्या शाळेमध्ये आज सकाळी दैनंदिनीच्या प्रमाणे मुलं सकाळी उठले त्यांनी त्यांच्या आंघोळी वगैरे नंतर त्यांना नाश्ता दिला वाटाणं आणि वसळ जे असते त्यांना प्रोटीनचं जे काही नाश्ता असतो नाश्ता दिला त्यानंतर त्यांना ते दूध दिलं दूध कालच चालू होतं त्यांना दिलं आणि एक अर्ध्या तासाने मुलं मळमळ व्हायला लागली उलटी व्हायला लागली अशा तक्रार घेऊन हो आली आम्ही त्यापर्यंत त्यांना विरोळे केस या ठिकाणी हलवलं हो इथेसुद्धा उपचार चांगल्या प्रकारे झाले त्यांनी सर्व मुलं आता स्टेप आले आहेत तुम्ही संबंधित जे पुरवठादार आहे त्यांच्या विरोधात काही कारवाई वगैरे करणे केली आहे का आता सध्या तर काही केलेलं नाही वरिष्ठ संबंधीचं सगळं तक्रार करणार वरिष्ठ कार्यालय ज्या काही सूचना देईल त्याप्रमाणे कारवाई करणार अमोल काळे स्टार महाराष्ट्र न्यूज छत्रपती संभाजीनगर